मृत्यू दाखल्यासाठीचा शुल्क रद्द करा, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर. अंबरनाथ नगरपालिकेला शिवसेनेने दिले निवेदन. सध्या नगरपालिकेकडून जन्म व मृत्यू दाखल्यासाठी ठराविक शुल्क आकारले जाते. मात्र कुटुंबात मृत्यू झाल्यानंतर आधीच मानसिक व आर्थिक संकटात सापडलेल्या नागरिकांना या शुल्काचा बोजा परवडणारा नसतो. त्यामुळे मृत्यू दाखला निःशुल्क दिल्यास नागरिकांना दिलासा मिळेल अशी ठाम मागणी शिवसेना शहर शाखेच्या वतीने करण्यात आली आहे. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला याबाबत निवेदन दिले आहे. अनेक महानगरपालिका व नगरपालिकांमध्ये अशी प्रकारची सवलत देण्यात यावी अशी मागणी वेळोवेळी होत असते. काही ठिकाणी सामाजिक संस्था व जनप्रतिनिधींच्या मागणीनंतर मृत्यू दाखला निःशुल्क देण्याचा निर्णयही स्थानिक स्वराज्य संस्थांनी घेतलेला आहे. त्याच धर्तीवर अंबरनाथ नगर परिषदेकडून हा निर्णय होणे गरजेचे असल्याचे वाळेकर यांनी सांगितले. नगरपालिका प्रशासनाने या मागणीवर सकारात्मक विचार करून लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
माझं नाव मोहन दिलीप गागडे आहे. काल माझ्या आईचा अंत्यविधी झाला, तर काल आम्ही इथं आलो स्मशानभूमीमध्ये. तर जेव्हा इथं आम्हा आलो तर आमच्या आईच्या मृत्यूच्या वेळेला काही 3,500 ते 5,000 रुपये आम्हाला अंत्यविधीला खर्च आला आहे. माझी सरकारला एवढी विनंती आहे की सरकारने ते जे खर्च आहे तो आपला गोरगरिबांसाठी जो माफ करावा, हीच विनंती आहे आमची सरकारशी. आणि गोरगरिबांचे कसं एवढे पैसे आणणार कुठं, त्यासाठी आम्हाला गोरगरिबांना एवढे परवडत नाही. त्यासाठी आम्हाला सरकारला हेच विनंती करायची आहे की त्यांनी जेवढे खर्च सांगितले आहे शासनाने, ते शासनाने कृपया करून तो खर्च माफ करावा, हीच आमची विनंती आहे शासनाकडून.
आज आपल्या अंबरनाथ शहराची लोकसंख्या मला वाटतं 3.5-4 लाखाच्या घरात पोचलेली आहे आणि हा अंबरनाथ शहर हा पूर्ण गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांचं शहर आहे. रोज पोटावर कमवणं आणि रोज खाणं याच्यामध्येच लोकांचा दिवस जातो. आज मुंबईसारख्या ठिकाणी लोक जॉबला जातात आणि लोकांची हलाखीची परिस्थिती आज अंबरनाथ शहरामध्ये. आणि मृत्यू दाखल्याचे पैसे घेणं हे माझ्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे. तर मृत्यू दाखला हा फ्री करावा नगरपालिकेने, जेणेकरून गोरगरीब जनतेचा ते वाईट प्रसंग असतो आणि त्या वाईट प्रसंगामध्ये जर मृत्यू दाखल्याचे पैसे ना घेतलं तर अतिउत्तम होईल. या त्याच्यासाठी आम्ही हे लेटर दिले. त्यानंतर आज अंबरनाथ नगरपालिकेची सुखसुविधा स्मशानभूमीत काहीच नाही आहे. तिथे तुमचे बेंचेस तुटलेले आहेत जाळण्याचे आणि तिथेही काही 3,000 रुपये घेतात, तर तेही मिनिमम पैसे घ्यावा, अन्यथा फ्री तरी करावा, जेणेकरून आणि ज्या मृत्यू दाखला किंवा ज्याच्या परिस्थिती नसेल आणि ज्याला जाळण्याचे किंवा परिस्थिती नसेल अशा परिवाराला आमच्या वाळेकर परिवाराकडून जर खरोखरच त्यांची परिस्थिती हालाकीची असेल तर आम्ही आमच्या पैशाने त्यांचं जाळण्याचे लाकडं किंवा ते आम्ही त्यांना देऊ शकतो. त्यातल्या त्यात माझ्या मते तर नगरपालिकेने आज मला वाटतं 3000 रुपये लाकडं जाळण्याचे आणि सर्व याचे कार्यक्रमाचे पैसे घेतात ते, तर ते फ्री करावा किंवा अन्यथा मिनिमम चार्ज त्याचा आकारावा, हीच माझी नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरना विनंती आहे. मी आता गेल्या टायमाला मी स्मशानभूमीमध्ये गेलतो, माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर आणि आम्ही एका माहितीसाठी, तर संपूर्ण बेंचेस तुटलेले त्याचे, त्या जे आपण हिंदू स्मशानभूमीमध्ये जे जाळतात लोक नगर, तिथं साफसफाई नाही आहे, पूर्ण झाडी उगलेली आहे चारी बाजूला, लाईट नाही आहेत आणि शेड पूर्ण गळतंय. ह्या परिस्थितीमध्ये पण तुम्ही पैसे आकारता नगरपालिके त्या आज प्रशासनिक राजवट असल्यामुळं आम्ही मागे एक ठराव केलेला आहे का संपूर्ण मला वाटतं मनीषा वाळेकर आणि त्यांच्या काळामध्ये का जो मृत्यू होईल त्याला फ्री ऑफ चार्ज त्याला जाळण्यात यावं. आज 3000 मला वाटतं या 2500 का 3000 असं मिनिमम त्यांना चार्ज लावला जातो. तो सगळा अत्यंत वाईट परिस्थिती नगरपालिकेची. आणि आज आपण नगरपालिकेमध्ये पायवाट, गटार आणि त्या दुःखाची वेळ असते, त्या दुःखाच्या वेळेमध्ये जर त्यांचे आपण पैसे आकारले नाही तर माझ्या मते एक शिवसेना ह्या नात्याने आमचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण असतंय आणि आमचे श्रीकांत शिंदे साहेब आहेत खासदार, यांचं भरपूर इथं लक्ष असतं या शहरावर. आणि मी खासदार साहेबांना पण पत्र देणार आहे की ही आपण जसं ठाण्यामध्ये एक मोठं भव्य हॉस्पिटल चालवतो तसंच इथंही लवकरात लवकर ही स्मशानभूमी फ्री ऑफ कॉस्ट करावी, हीच मी नगरपालिका आणि प्रशासनाला विनंती करेल.